हरडफ येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी त्रेपन्न महिलांचे हदगाव येथील तहसील समोर आमरण उपोषण. हदगाव तालुक्यातील मौजे हरडफ येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीवर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पीक पेरणी करून अतिक्रमण केले आहे. अतिक्रमण केलेली स्मशानभूमीची जागा त्वरित मोकळी करण्यात यावी या मागणीसाठी हदगाव तहसील कार्यालयाच्या समोर हरडफ येथील पंचावन्न महिला आमरण उपोषणाला बसल्या आहेत. उपोषणाला बसत असल्याबाबतचे निवेदन गेल्या आठवड्यामध्ये बौद्ध समाजातील दोनशे ते दोनशे पन्नास समाज बांधवांनी हदगाव तालुक्याचे तहसीलदार विनोद गुंडमवार, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन हदगाव यांना दिले होते, परंतु त्या निवेदनाची दखल घेतली नसल्यामुळे आज सप्टेंबर सव्वीस पासून पंचावन्न महिला आमरण उपोषणास बसले आहेत.
स्मशानभूमीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून तो प्रश्न आहे आणि ते प्रश्नच ह्या ठिकाणी राहून चाललेला आहे. अनेक ह्या वेळेस ज्या ठिकाणी स्मशानभूमीची जागा आहे ती जाणून बुजून दलित वस दलित लोकांना न देण्याचं ह्या ठिकाणचं हे कारस्थान आहे. आणि हे कारस्थान त्याचं हाणून पा पाडायचं म्हणून आज ह्या ठिकाणी जे उपोषण करते आहेत, खरं म्हणलं तर ह्या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील, एस डी एम साहेब असतील, यांनी तर यांना बसू द्यायची वेळ आली नाही पाहिजे. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये आपण फुले शाहू आंबेडकरी विचाराचा महाराष्ट्र म्हणतो. एकीकडं राज्याचे मुख्यमंत्री अनेक घोषणा करतात, हा नांदेड जिल्ह्याचे जे पालकमंत्री असेल ते अनेक घोषणा करतात, हा लोकाला घरकुलाची सोय करायची हे असे आश्वासन देतात. लोकाला घरं तर सोडा, जेव्हा माणूस एखादी मेल्याच्या नंतर त्याच्या प्रेताची विटंबना होणं म्हणजे हे अति दुःख आणि निंदनीय बाब आहे. का बहुजन समाज पार्टी याचा कडाडून निषेध करते. लोकांना जर मेल्याच्या नंतर जर त्यांना स्मशानभूमी जर भेटत जर नसेल, दफनविधी करण्यासाठी त्यांना जर जागा भेटत असं नसेल तर हे किती मोठी लाज वाटवणारी गोष्ट आहे. हे इथल्या सरकारला कळत नाही आणि स्थानिकच्या इथल्या नेत्यांना सुद्धा कळत नाही. ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या निवडणुकीच्या काळामध्ये हे लोक यांच्या दारावर जातात. इथं माझ्या बसलेल्या माय बहिणी आहेत त्यांच्या दारावर जाऊन हे लोक भीक मागल्यासारखं मतदान मागतात आणि मतदान जेव्हा संपत आहे त्यावेळेस त्यांना वाऱ्यावर सोडून देतात. अशी हाल ह्या हदगाव तालुक्यामध्ये झालेली आहे. मी तर म्हणतो ह्या माय माऊल्यांनी, मी यांच्या सोबत आहे, बहुजन समाज पार्टी यांच्या सोबत आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जागा यांना दिल्याशिवाय ह्या ठिकाणी माझं म्हणणं आहे माऊल्यांनो इथून उठायचं नाही. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण उठायचं नाही. यांना आपण दाखवून देऊ की आम्हाला ही जागा ही मिळालीच पाहिजे. जेव्हा माणसं मेल्याच्या नंतर आम्हाला जर जागा जर मिळत जर नसेल तर याच्या पलीकडे काय आहे दुसरं?
काय तुम्ही आज मोठमोठाले आश्वासन द्यायला, आज मोठमोठाल्या घोषणा करायला आणि ह्या घोषणाचं साधं हरडफ या ठिकाणी स्मशानभूमी देत नसल. हे हरडफचाच प्रश्न नाही तर नांदेड जिल्ह्यामधल्या अनेक गावामधला प्रश्न आहे. पावसाळ्यामध्ये तर अक्षरशः लोकांनी कोणी ज्यांना शेता असतील ते शेतामध्ये घेऊन जातील, हां, पण ज्या ठिकाणी स्मशानभूमीच नसेल तर त्या माणसाचं प्रेत जाळायचं कुठं, हा मोठा सर्वात मोठा प्रश्न आहे. हे प्रेत जाळायचं कुठं? तर इथल्या तहसीलदारला आणि एस डी एम साहेबाला, या स्थानिकचे जे खासदार आहेत त्यांना ह्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. ह्या ठिकाणी यांना बसूच दिलं नाही पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि तात्काळ हे प्रश्न जे जे आहे हे मार्गी लागावा. आणि ह्याकरता आम्ही स्वतःहून मी उद्या नांदेडच्या नांदेड जिल्ह्याचे जे कलेक्टर साहेब आहेत यांना मी स्वतः निवेदन देणार आहे. आणि तुमचं इथलं जे उपोषण आहे मी नांदेडमध्ये सुद्धा याचं आंदोलन करण्याचा इशारा देणार आहे. यांचं कसं आहे माहीत आहे का, यांचा घोषणाचा पाऊस आहे. यांचं कसं आहे, घोषणाचा निवळ इथला आमदार असो की इथं विद्यमान खासदार असो, यांचा फक्त इथल्या दलित लोकांसाठी यांची मानसिकता जी आहे ती एक निव्वळ कुचकामी मानसिकता आहे. म्हणजे फक्त यांचा मतासाठी वापर करायचा. यांनी अनेक असे प्रकरणावर सह्या केलेल्या आहेत किंवा असे अनेक प्रकरणे यांना मार्गी लावतो म्हणून यांना आश्वासन दिलेले आहेत, पण आजपर्यंत कुठलंही प्रकरण त्यांनी मार्गी लावलेलं नाही आणि आणि मला वाटत नाही की हे समोर लावतील म्हणून.
सांग
अ, सर, आम्हाला यातना भोगायचं असं आहे की संबंधित शेतकऱ्यांनी आम्हाला त्रास दिला, इतर कुणीही त्रास दिला नाही. आमची स्मशानभूमी अतिक्रमणित केलेली आहे. जिथं आमचं अ, दीड एकर जमीन सुद्धा आहे, ती सुद्धा हडपलेली आहे संबंधित शेतकऱ्यांनी. आमच्या सातबाराला नोंद आहे. अ, नोंद अशी आहे की एकशे चार ऑब्लिक आणि एकशे चार व गट नंबर एकशे पाच ऑब्लिक तीनमध्ये आमच्या स्मशानभूमीचा नामनिर्देश उल्लेख आहे आणि गावाच्या स्थापनेच्या अगोदरपासून ते आमची स्मशानभूमी कायम आहे. आम्हाला कुणालाही संबंधित गावाला दोषी नाही ठेवायचं. संबंधित जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं आणि कर्मचाऱ्यांनी पाठीशी घातलं त्याला. आमची स्मशानभूमी खुली करून द्यावी, अन्यथा आमचं आमरण उपोषण कायम राहणार आहे.
मार्गी लावणार का काय सांग सर?
मोठ्यानं बोला.
आम्हाला कधीच आमच्याकडे बघलं नाही. आमची आम्हाला जागा, आमची स्मशानभूमी, आमची हक्काची जागा आम्हाला पाहिजे. आम्हाला देना झाली हक्काची जागा.
आता अंत्यविधी कुठं करता सध्या?
तिथंच करतो. ऊस लावतात, सोयाबीन पेरतात, त्याच्या खुली करून द्या पाहिजे त्यांना आम्हाला जागा. सर्व आमचं उपोषण असंच चालू राहील.
ठीक काय असेल ताई?
आम्ही मतच करणार नाही,
आम्ही मदत करत नाही काही.
बहिष्कार मतावर असणार आहे.
असं आहे सर की आमच्या मागण्या जर येणाऱ्या काळात पूर्ण झाल्या नसल्या तर आमचा अंत्यविधी जर झाला तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये अंत्यविधी करू किंवा प्रशासनाकडे येऊन आम्ही दफन करू.